छत्रपती संभाजीनगर येथील पिसादेवी येथील बाजार समितीत लिपिक पदावर कार्यरत असलेला सिद्धेश गंगाशंकर त्रिवेदी याने पंधरा फेब्रुवारी दोन हजार एकवीस रोजी पहाटे पत्नी कवितासोबत वाद घालत डंबेल्सच्या लोखंडी रॉडने आणि गळा दाबून तिचा खून केला. त्यानंतर आरोपीने आठ वर्षीय मुलगा आणि तीन वर्षीय मुलीला रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या पत्नीच्या मृतदेहाजवळ डांबून पळ काढला. मुलांचा रडण्याचा आवाज ऐकून शेजाऱ्यांनी सायंकाळी घराचं कुलूप तोडून मुलांना बाहेर काढलं. चिकलठाणा पोलिसांनी घटनास्थळावरून दगड, लोखंडी डंबेल्स, रॉड आणि मोबाईल जप्त केला. दरम्यान मुलगी कविता हिचा खून झाल्याचं कळताच नाशिक येथील तिचे वडील जगदीश ईश्वरराव अवस्थी हे देखील नातेवाईकांसोबत पिसादेवी येथे आले. प्रकरणात जगदीश अवस्थी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून आरोपी सिद्धेश त्रिवेदी याच्या विरोधात गुन्हा दाखल होऊन दीड महिन्याने आरोपीला दमण येथून अटक करण्यात आली. तेव्हापासून तो कारागृहात आहे. खटल्याच्या सुनावणीवेळी अतिरिक्त लोकाभियोक्ता सतीश मुंडवाडकर यांनी अकरा साक्षीदारांचे जबाब नोंदवले. त्यात मृताचा मुलगा याची साक्ष महत्त्वाची ठरली. सुनावणी अंती न्यायालयाने आरोपीला दोषी ठरवून जन्मठेपेची शिक्षा सुनावली.